नेहमीच्या राजकीय बातम्यांपेक्षा सुद्धा आजची बातमी महत्त्वाची आहे, कारण ती तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. घडलेली घटना आहे 7 ऑगस्टची. पालकांना त्या दिवशी व्हिडिओ मिळाला, ती तारीख होती 19 सप्टेंबरची. 1 महिना झाला तसा मुलगा घाबरत होता, आजारी पडत होता. घरच्यांना कारण समजत नव्हतं. ज्या प्ले ग्रुपमध्ये मला तुम्ही टाकलंय तिथे जायचं नाही असं सांगत होता, पण पालकांना ते कळालं नाही आणि त्याला समजवताही आलं नाही. आजारी पडला, पालकांनी उपचार केलेही असतील, मात्र मुलगा तरीही प्रतिसाद देत नव्हता. शेवटी 1 महिन्यांनी पालकांच्या हातात तो व्हिडिओ आला आणि पालकांना धक्काच बसला आणि जसा तो आपल्या समोर आला तसा आपल्यालाही धक्काच बसेल. त्या व्हिडिओमध्ये काय होतं यापेक्षा हे का घडलं हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. पूर्वी आपल्याकडे मुलगा 6 वर्षांचा झाला की शाळेत घालायचं. अंगणवाडी किंवा बालवाडी जेव्हा मुलाला घालायचं तेव्हा त्याला थोडं बोलता येईल, थोडी समज येईल, तेव्हा साधारण 4 वर्षांनंतर त्याला अंगणवाडीत टाकायचं. अंगणवाडीत मिळणारा भात आणि हातामध्ये असणारी उजळणी हे सोडलं तर दुसरं काहीही बर्डन मुलांवरती नसायचं. पण धावती जीवनशैली आणि स्पर्धा वाढली तशी मुलाला दात येतात नाही येतात तेच LKG, UKG आणि त्यांचे प्ले ग्रुप सुरू झाले. खेळण्या बागडण्याच्या वयात हातामध्ये पुस्तक आलं आणि ओझं वाटेल असं दप्तर आलं आणि बालपणापासून सुरू झालेली ती स्पर्धा आजपर्यंत कशी कशी पुढे गेली आहे. या स्पर्धेमुळे अनेक लोकांचा जीव जातोय आणि अनेक लोक, अनेक लहान लहानगे चिमुरडे मरण यातना सोसतायत. कधीतरी विचार करून पहा, खरंच याची गरज होती का आणि आहे का? हे लांबलचक लेक्चर देते कारण घटनाच तशी घडली आहे. उल्हासनगरमधून एक घटना समोर आली आहे. घटना तशी जुनी. 1 महिन्यानं एक व्हिडिओ समोर आला. व्हिडिओमध्ये जे असतं ते पाहून पालकांच्या पायाखालची जमीन सरकते. शेवटी मॅटर पोलीस स्टेशनमध्ये जातं आणि घटनेची कहाणी उलगडते. उल्हासनगर शहरातील कुर्ला कॅम्प परिसरातील प्लेग्रुपमध्ये 2.5 वर्षांचा शिकणारा चिमोरडा. नीट अजून बोलताही येत नाही हो, पण शिक्षिकेच्या वेशात असणाऱ्या त्या डाकिणीला तरीही त्याची दया आली नाही. कारण काय, तर फक्त टाळ्या वाजवल्या नाही. या प्लेग्रुपच्या शिक्षिकेने या चिमुकल्याला कविता म्हणताना तो टाळ्या वाजवत नाही आणि टाळ्या वाजवायला सांगितल्या मात्र तरीही तो प्रतिसाद देत नाही, म्हणून या प्लेग्रुपमधील शिक्षिका असणारी गायत्री पात्रा हिने त्या चिमुकल्याच्या कानाखाली मारली. इतकंच नव्हे तर धक्कादायक म्हणजे शिक्षिका एकदा मारून थांबलीच नाही, तर तिने 4 वेळा या मुलाच्या कानाखाली मारली. 1 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये जर 4 वेळा कानाखाली मारली आहे तर त्या व्हिडिओच्या आधी आणि व्हिडिओच्या नंतर त्या मुलाला किती मारलं असेल?
हा चिमुकला त्यामुळे भेदरला होता. हे घडलं होतं 1 महिन्यांपूर्वी. कोणीतरी दुसरा शिक्षक हा व्हिडिओ काढत असावा असा अंदाज. संपूर्ण व्हिडिओ हा कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला, मात्र पालकांना दिला गेला नाही. महिनाभरापासून चिमुरडा घाबरत होता, घरी आजारी होता, शाळेत जायचं नाव काढलं तरी डचकायचा. कदाचित नको हे मला ते प्ले ग्रुप, नको आहे मला ती शाळा असं म्हणतही असेल, पण पालकांना ते समजलं नसावं आणि त्याला बोलता येत नसल्यानं सांगताही येत नसावं. अंदाज शेवटी ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ काढला किंवा ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ काढलाय त्या व्यक्तीने दुसरे कुणाला तरी दाखवला असावा आणि मग तो त्या व्यक्तीने हा व्हिडिओ त्या चिमुरड्याच्या पालकांपर्यंत, आईवडिलांपर्यंत पोहोचवला असावा आणि 1 महिन्यानंतर आपला चिमुरडा का घाबरतोय याची खरी कहाणी कळाली. पुढे पालकांनी जे केलं ते सुद्धा ऐकण्यासारखं होतं. पालक त्या प्ले ग्रुपमध्ये पोहोचले. सगळ्या शिक्षकांनी हातवर केले, असं आम्ही काही केलंच नाही असं सांगितलं. उलट त्या शिक्षकांनी त्या पालकांनाच पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला नेण्याची धमकी दिली. पालक CCTV तपासण्याची मागणी करत होते, मात्र CCTVच बंद आहेत असं त्या प्ले ग्रुपच्या मुजोर शिक्षकांनी सांगितलं. शिक्षिकेने मारहाण केल्यानंतर ती शिक्षिका फरार झाली. त्या व्हिडिओमध्ये दिसतंय की चिमुकला त्या शिक्षिकेला विनवणी करून म्हणतोय, नका हो मॅडम मला मारू. पण त्या शिक्षिकेला लाज नव्हती, तरीही तिने मारलं. जेव्हा पालक तिथे पोहोचले तेव्हा प्ले ग्रुपमधील शिक्षकांनी हातवर केले, पालकांनाच पोलीस स्टेशनमध्ये न्यायची, चौकीत चढवायची भाषा केली. पालकांनी धाडसीपणा दाखवला आणि हा सर्व प्रकार पोलीस स्टेशनमध्येच थेट घेऊन गेले. जे पोलीस स्टेशनमध्ये गेलं त्यानंतर सुद्धा बरंच काहीसे घडलं. हा सर्व प्रकार पोलीस स्टेशनमध्ये दाखवला गेला. तब्बल 1 महिन्यानंतर हा व्हिडिओ मुलाच्या पालकांना मिळाला होता. पहिली धाव त्यांनी तेथीलच स्थानिक विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन घेतली. शिक्षिकेच्या रूपात असणारी डाखीन गायत्री पात्रा हिच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. नंतर ती शिक्षिका फरार झाली. तक्रारीनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी अल्पवयीन मुलांच्या काळजी आणि संरक्षण कायद्याअंतर्गत शिक्षिकेवर गुन्हा दाखल केला. फक्त या चिमुकल्यावरच नाही तर त्याच्यासोबत शिकणाऱ्या दुसऱ्या मुलांवरती सुद्धा अशाच प्रकारे मारहाण केल्याचं या पीडित मुलाच्या पालकांनी सांगितलंय. तसंच तेव्हा मुलाच्या पालकांनी प्ले ग्रुपच्या संचालकांना CCTV कॅमेऱ्याचे फुटेज मागितले आणि सदर CCTV camera बंद असल्याचं उत्तर या प्ले ग्रुप चालकानं दिलं होतं. त्यांच्या विरोधात सुद्धा आता गुन्हा दाखल करण्याची मागणी होती. जर तुम्ही तुमच्या मुलाला प्ले ग्रुपमध्ये खेळायच्या नावावर टाकत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
पीडित मुलाच्या पालकांनी सगळ्यांनाच आवाहन केलंय की आज एक व्हिडिओ समोर आला म्हणून हे नजरेसमोर आलं. आपल्या नजरेआड शाळांमध्ये काय काय घडतंय हे अजूनही माहिती नाहीये. जशी पिढी बदलते, जसे तंत्रज्ञान येते, जशी स्पर्धा तयार होतीये, त्या स्पर्धेच्या युगात आपण या चिमुरड्यांचं बालपण हिरावून घेतोय. कायदा सुद्धा जर अल्पवयीन असेल आणि त्यांनी जर काही गुन्हा केला असेल तर अल्पवयीन मुलांना सुद्धा कायद्यानं शिक्षा देता येत नाही, त्यांना बालसुधारगृहामध्ये टाकलं जातं. मात्र ह्या 2-2.5 वर्षाच्या चिमुरड्याला तुम्ही प्ले ग्रुपमध्ये टाकताच कशाला? म्हणून म्हणतात जुनं तेच सोनं होतं. पहिल्यांदा नव्हतं हो हे LKG UKG. आजही जर तुम्ही पहिल्या पिढीला विचारलं तर ते सांगतात आम्हाला अंगणवाडी आणि बालवाडी माहिती आणि तिथला भात माहिती, बुधवारी गुरुवारी तिथल्या घुगऱ्या माहिती, तिथलं पौष्टिक खाणं माहिती, 12 वाजले की शाळा सुटायचं. किमान बालपण तर त्यांचं त्यांना राहू द्या. तुम्ही त्याला 5 वर्षांचा व्हायच्या आधीच जर मोठमोठ्या शाळेत टाकत असाल, मोठमोठ्या फॅसिलिटीज देत असला तरी सुद्धा तो काही 4 वर्षाच्या वयामध्ये सायंटिस्ट होणार नाहीये. आणि यथाकदाचित एखादा झाला तरी सगळेच सायंटिस्ट होणार नाहीये. पण त्याचा पोरगा किंवा त्याची पोरगी झाली म्हणून आमचाही पोरगा आणि पोरगी झाली पाहिजे, या स्पर्धेच्या युगात तुम्ही त्यांचं बालपण हिरावून घेतलंय. अहो, आपल्याला पुढच्या 2 मिनिटांनी काय घडणार आहे याची माहिती नाहीये आणि तुम्ही त्यांचं भविष्य 20, 25, 50 वर्षांचं भविष्य तुम्ही त्यांचं आज ठरवताय. कितपत योग्य आहे हे मी पहिल्या पिढीतील लोकांना विचारेल. शेवटी आधुनिक पिढी हे मान्य करणार नाही. आणि हे उदाहरण मुळात एका प्ले ग्रुपचं नाहीच आहे. हे उदाहरण त्या प्रत्येक शाळेतल्या, त्या प्रत्येक LKG UKGतील आहे की जिथे तुमच्या नजरेआड काय घडत असेल हे तुम्हालाही माहिती नसेल. अर्थात काही शाळा चांगलं शिक्षण देतही असतील, पण ज्या देत नाही त्याचं काय? तुम्ही हजारो लाखांची फी भरतायत LKG आणि UKGला. अहो, पहिल्या काळात 12वी पुढे ग्रॅज्युएशनचं ह्या 40-50 हजारात अख्खं शिक्षण होत होतं. आता ते काहीच राहिलं नाहीये. या व्हिडिओवर विचार करा, या व्हिडिओवर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जितका होईल तितका लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.